हाय गाईज, तर आत्ता वाजलेत पाच आणि संध्याकाळ झालेली आहे नो. तर मी आता करते वडे, कारण खूप भूक लागलेली आहे, कारण आज माझा उपवास आहे. तर इथं वडे करते तुमच्या आणि ते केलेले आहेत मस्तपैकी असे वडे आणि दही, दहीमध्ये साखर घालून वडे एक नंबर लागतात, एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि हे तुटत नाही, <laughs> कडक झाले थोडे, सकाळी मस्त झाले. पण काही म्हणा, टेस्ट एक नंबर झालेली आहे. आता इथं मी ठेवलं दूध तापवायला, कारण चहा प्यायचा आहे आणि अन्वीला पण दूध चा पाजायचं आहे. किती जोरात कडक झालंय, कडक कडक. तर तर चला आता वडे झालेले आहेत, आता मी जेवते थोडं. आणि अनु झोपलेली आहे, आज पाचला झोपली, माझं काम उशिरा झालं, तिथं अनु झोपलेली आहे. आता संध्याकाळी करायचं स्वयंपाक. आणि पाणी बघा यांनी थोडंच आणलेलं आहे. आता एवढ्या पायांना स्वयंपाक कसा करायचा मला ते कळत नाही आहे. काय बोलून उपयोग नाही आहे, घरच्या माणसांना ऐकणारच हेच नाही म्हणजे आता काय बोलायचं, आणि चुका काढतात आमच्या. चला बोलू थोड्या वेळाने.
चपाती करू.
हा
दोघं चपाती करू.
दोघं चपाती करू.
हा. हे तुझं माझं, हे तुझं माझं अनुजी.
ठीक आहे, चला हे पीठ मळलं आहे मी आता, आता चपात्या करायच्या. आणि असं काही असतं का मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या इथे एक ताई येतात, तर पीठ मळून ठेवलं होतं मी, तर त्या म्हणतात की चपात्या अशा हे करत जा, कारण चांगलं नसतं म्हणतात पीठ मळून ठेवणं आधीच. तर मी तर आधीच ठेवत नाही, पण आता मी मम्मीकडे जाते म्हणून ठेवलं होतं मळून थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळापूर्वी एक दोन तास झालं तर मळून ठेवलं होतं. तर आता मी इथं करते चपाती. आणि आमच्या इथं लाईट गेलेली आहे बघा. तर असं करते मी आता, पीठ घेते सुक्कं आणि म्हणते आणू मी पण करणार आहे चपात्या. होय अन्वी, बस झालं एवढं पीठ. संध्याकाळचं स्वयंपाक काय करणार आहे का?
चपाती.
चपाती करणार आहे, ठीक आहे चला करू मग चपात्या. हो का, भात तर झाला आहे, तर भात लावलाय, भाजी पण करायची आहे.
या तिकडे माझ्या जागीला.
आता भांडे घासून ठेवले. अबा बाबा, असं वाटतं एक मोबाईल हातात आणि कॅमेरा पकडला की असं होतं. चला मी भेटते नंतर. हं.
हॅपी.
नको करू गोळ्या हॅपी, असं करून गोळ्या हॅपी हॅपी होली म्हणता येत नाही, गोळ्या हॅपी म्हणते आलो. <laughs> कसं किती आहे ही चहा प्यायला कुठून शिकली मला हेच कळत. नाटक नाटक बघितलं का हिचं? हिचं नाटक बघितलं? हम्म.
तुझं नाक.
तुझं नाटक आगाऊपणा करती,
तू नाही
नाटकेबाज,
पाटना.
येडी, आगाव तू,
वागा. वागा.
तू आगाव, आगावपणा करती.
आगो.
तू आगाव.
वागा.
नको पिऊ चहा, नाही प्यायचा. दूध आहे ना, दूध पी. दूध आहे ना,
दूध नाही जाय.
दूध,
नाही जाय.
दूध.
दूध मनाचा नाही काप.
काय म्हणजे
खेफ. खेफ खेफ.
काय?
खेफ.
कॅफे म्हणजे
हा. खेफ.
हं?
खेफ.
म्हणजे काय?
खेफ.
हं.
खेफ.
ठीक आहे.
नाही दूध खाय. खेफ खेफ.
तुलाच माहिती तू काय बोलती येडी आणू.
खेफ आहे.
तब्येत बरी आहे का तुझी?
हा.
तब्येत बरी आहे? काढा पिली? काढा पिली? छान होता का
काय?
काढा?
वयाला.